चला तर मित्रांनो आज आपण ऐकणार आहोत श्यामची आई रात्र तिसरी मुकी फुले बारकू भाकर खाल्ली की नाही रे येतोच ना आश्रमात शिवाने विचारले आई वाड ना लवकर तिकडे सुरू सुद्धा होईल गोष्ट बारकू आपल्या आईला घाई करू लागला कसल्या रे रोज उठून गोष्टी ऐकता रोज तुझी घाई जा उपाशीच नाही तर आल्यावर भाकर खा बारकूची आई म्हणाली बारकू खरेच निघाला त्याला त्या भाकरीपेक्षा गोष्टीच आवडत त्याच्या पोटाला भाकर पाहिजे होती परंतु त्याच्या हृदयाला श्यामच्या गोष्टीच पाहिजे होत्या बारकू व शिवा जल्दीने निघाले वाटेत ठेस लागली तरी त्याचे शिवाला भान नव्हते बोलो बनस धरी लव जय जय जयकार श्याम सुंदर हरिनू जय जयकार अशी आश्रमातील भजनांची धून ऐकू येत होती बारकू व शिवा आले तो शेवटचे समाप्तीचे श्लोक म्हटले जात होते अहिंसा सत्य अस्तेय ब्रह्मचर्य असंग्रह शरीर श्रम अस्वाद, सर्वत्र भयवर्जन सर्वधर्मी समानत्व स्वदेशी स्पर्श भावना ही एकादश सेवावी नम्रत्वे व्रतनिच्छये श्यामने गोष्टी सुरुवात केली आज मी फुलांची गोष्ट सांगणार आहे लहानपणी मला फुलांचा फार नाद होता फुलांसारखी सुंदर व पवित्र वस्तू जगात कोणतीच नसेल पृथ्वीवरच्या फुलांनी व आकाशातील ताऱ्यांनी माझ्या जीवनावर आनंद परिणाम केलेले आहेत माझ्या वडिलांनाही फुलांचा फार नाद पूजेला भरपूर फुले त्यांना पाहिजे असत जास्वंद कर्ण गुलाब रास्तुरा वगैरे नाना फुलझाडे शेतावर होती माझे वडील गणपतीचे मोठे भक्त दररोज एकवीस दुर्वांची जुडी ते गणपतीला व्हायचे खुरटलेल्या वाळलेल्या दुर्वा त्यांनी कधीच वाहिल्या नाहीत वाटेल तितके लांब जातील परंतु हिरव्यागार झुप्केदार लांब दुर्वा ते घेऊन येतील देवाला साधी दुर्वी दुर्वा व्हायची ती तरी चांगली नको का असे ते म्हणत माझ्या वडिलांपासून फुलांचे वेळ मी घेतले परंतु आईपासून फुलांवर प्रेम शिकलो मी फुलांसाठी पहाटे उठत असे आमच्या गावात बकळू वृक्ष पुष्कळ होते बकुळीची फुले फार सुंदर व सुवासिक असतात त्यांच्यात मधही असतो लहान लहान जणू मोतीच दिस अशी ती दिसतात लहान लहान बटनेच जणू असे वाटते बकुळीच्या फुलांच्या मी परड्या भरून भरून आणावयाचा सकाळी फुले जमवून ठेवायची व वा दहा वाजता शाळा सुटून आल्यावर त्याचे हार करावयाचे वडील ते देवळातील देवांना नेऊन घालीत सकाळी बकुळीची मोत्यासारखी फुले जमवयाची व सायंकाळी गुलबक्षीची फुले गोळा करावयाची सायंकाळी गुलबक्षीची फुले जमवण्यासाठी शाळा सुटताच मी पळत जात असे दुसऱ्यांच्या घरी जाऊन त्यांच्या गुलबक्षीवरचीही फुले मी आणीत असे कारण त्यांना ती थोडीच हवी असत फुलांची आवड आहे कोणाला देवपूजा कोणाला हवी आहे देहपूजा करणारे सारे होत आहेत फूल तोडून कोणी शेमड्या नाकात कोंबतील नाहीतर घामट केसात खोवतील फुले देवाच्या पूजेसाठी फार तर तो थोडी तोडावी नाहीतर ती झाडावरच शोभू द्यावी तेथे ती देवालाच वाहिलेली असतात आज मी फूल तोडू शकत नाही फूल म्हणजे परमेश्वराची रसमयी सौंदर्य मूर्ती असे मला वाटते परंतु लहानपणी देवासाठी तोडून मी जमवित असते गुलबक्षीच्या फुलासाठी मुलात भांडणं व्हायची गुलबक्षीचे फूल फार सुंदर असते फुलांचा देठ लांब बारीक व कोवळा असतो देठाच्या टोकाला बारीक मणी असतो गुलबक्षीची फुले नाना रंगाची असतात पिवळी पितांबरी लाल पांढरी शिटकावाची कितीतरी प्रकार गुलबक्षीचे काळेमणी फार सुंदर दिसतात माझी आई तुळशीच्या अंगणात बसून त्या फुलांच्या करी गुलबक्षीच्या फुलांची माळ फुलांचे देठ एका एक गुंतवून करतात त्याला सुई दोरा लागत नाही या माळांचेही अनेक प्रकार असतात तोड्याची माळ दुहेरी माळ बायका निरनिराळ्या तऱ्हेने ती गुंफतात त्या दिवशी रविवार होता रोज शाळा सुटल्यावर सर्वजण फुले असून पाठी दप्तर घरी ठेवून जो आधी पळत जाई त्याला अधिक फुले मिळत परंतु रविवारी कोण केव्हा जाई जाईल याचा नेम नसे त्याच्या आधीच्या रविवारी मला एक सुद्धा फुल बाकीच्या मुलांनी मिळू दिले नाही म्हणून त्या दिवशी मी निश्चयच केला आज आपण सारी फुले आणावयाची लवकर जाऊन कळ्यास तोडून आणावयाच्या असे मी ठरवले फुले चार वाजले और फुलू फुले वाजल्यावर फुलू फुलू लागतात सायंकाळी नीट फुलतात लागल्याच्या आधीच मी जावयाचे ठरविले बाहेर ऊन होते तरी मी निघालो एक फडके बरोबर घेतले होते तीन वाजण्याचा सुमार असेल आमच्या शेजारी धोंडोपंत मास्तरांच्या व गोविंदशास्त्रांच्या घरापाठीमागील गुलबक्षीच्या कळ्या मी तोडल्या गुलबक्षीच्या न फुललेल्या कळ्यांना घुबे म्हणतात ते सारे घुबे मी तोडून आलो घरी आल्यावर मी एक तामण घेतले व त्यात पाणी घालून कळ्या टाकून ठेवल्या सायंकाळी आई म्हणाली आज फुले नाही कारे आणायला जात मागच्या रविवारच्या सारखा उशिरा गेलास तर एक सुद्धा नाही हो मिळणार मग रडत बसशील माळेला नाही तर नाही पण दुपारतीला तरी चार आणून ठेव मी तर केव्हाच आणून ठेवली आहेत तू माळ करतेस का मी विचारले तर मी येथेच तुळशीजवळ बसते म्हणजे घरात ढेके पडायला नको आई म्हणाली मी तामण आणाव्यास गेलो परंतु तामनातील फुले नीट फुलली नव्हती ते पाहून मी खट्टू झालो ती फुले परडीत घालून मी आईजवळ नेऊन दिली हे काय रे पाणी बघते आहे कळ्याच तोडून आणल्या होत्याच वाटते तरीच नीट फुलले नाहीत श्याम अरे झाडावर नीट फुलू तरी द्यावे की नाही त्यांना एवढा काय आधाशासारखा गेला उतावळा होऊन असे आई मला बोलत होती तो शास्त्री बोवांकडची धोंडो पंतांकडची बन्या बापू बाबी सारी मुले आली श्यामने तुमच्या सारी आणली हो फुले तोडून आम्हाला एकही ठेवली नाही याने बाबी म्हणाली काय रे श्याम केव्हा चोरट्यासारखा जाऊन घेऊन आला सारी फुले बापू बोलला चोरट्यासारखा मी नेहमी नाही वाटते येत तुमच्याकडे फुले नेण्यासाठी मी म्हणले नेहमी आपण सारीजण बरोबर असतो बन्या म्हणाला तुम्ही मागच्या रविवारी मला उशीर झाला होता तेव्हा एक तरी फुल ठेवले होते का माझ्यासाठी मी विचारले पण मी माझ्या परडीतले देत नव्हते का तूच फणकाराने निघून गेलास मला का नाही थांबलात बरे पाहून घेईन असे म्हणून तूच गेलास हा असा आज सूड बाबी म्हणाली माझी आई सारे ऐकून घेत होती ती शांतपणे म्हणाली बन्या बापू ही घ्या तुम्हाला फुले पुन्हा नाही हो श्याम असे करणार नाही ना रे श्याम असे म्हणून आईने त्यांना फुले दिली श्याम येत जा हो रोज संध्याकाळी फुले वेचायला नाहीतर राग कातच येतोस आपण छप्पो पाणी नाहीतर लक्ष्मीबाई ताक दे ढेरा फुटला मडक दे ते तो खेळ खेळू बन्या म्हणाला माझी आई म्हणाली आता उशीर झाला आहे उद्या खेळा हो बन्या बापू मुले गेली माझे तोंड गोरे मोरे झाले होते आई मला म्हणाली श्याम दुसऱ्याच्या घरची फुले त्यांना न सांगता सवरता आणू नये त्यांना विचारून आणावी आपण आधी गेलो तर त्यांना हाक मारावी परंतु सर्वात वाईट गोष्ट म्हणजे अशी मुके फुले तोडून आणणे तू आधीर झालास परंतु पदरात काहीही पडले नाही फुलांना झाडावर नीट फुलू द्यावे बाहेरच्या पाण्यात कळ्या किती वेळ टाकल्या तरी फुलत नाही आईच्या दुधावर बाळ पोसते तसे बाहेरच्या दुधावर पोसत नाही घरच्या साध्या अन्नाने जशी पुष्टी येते तसे खानावळीतील दुधातुपानेही येत नाही झाडे म्हणजे फुलांच्या माता झाडे कळ्यांना जीवनरस पाजित असतात त्यांना फुलवितात झाडांच्या मांडीवरच कळ्या चांगल्या फुलतात फुले फुलली म्हणजे मग ती देवासाठी आणीत जा आपल्या देवाला दोन कमी मिळाली तरी चालतील बन्याच्या घरच्या देवांना मिळाली तरी ती देवांनाच ना कोठे गेले तरी देवालाच मिळतील आपल्याला घरातील देवांना सारी फुले हवीत असे वाटू नये ते देवाला आवडणार नाही देवाच्या पूजेत सर्वांनी भाग घ्यावा देवाला एक फुल मिळाले तरी पुरे परंतु नीट फुललेले वाहा गड्यांनो अशा खुडून आणलेल्या मुक्या कळ्यांबद्दल मातेलाच वाईट वाटेल आई आपल्या लहान मुलांना मांडीवर खेळविते घरात वाढविते व मग त्यांना जगाच्या सेवेस देऊन टाकते त्याचप्रमाणे फुलझाडे फुलांना वाढवितात रसमय गंधमय करतात व ती विश्वंभराच्या पूजेस देण्यासाठी तयार असतात अर्धवट खुडून आणलेल्या कळ्या नीट फुलत नाहीत अर्धवट कामे नीट फुलत नाहीत फळत नाहीत जगात अर्धवट काही नको जे कराल ते नीट नीटके संपूर्ण यथासांग करा उशीर लागला तरी हरकत नाही काहीतरी वेडे वाकडे करण्यापेक्षा न केलेले बरे माझी आई मला म्हणे श्याम मुक्या काळान नको तोडू हां त्यांना फुलायला संधी दे त्यांना नीट फुलू दे धन्यवाद